कुऱ्हाडीत रुजली हिरवी क्रांती, सोहमगड घेणार मोकळा श्वास. राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते वृक्षारोपणाने निसर्गपूजेचा शुभारंभ. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. माणसाने निसर्गाला भरभरून दिलं तर निसर्ग माणसाला दुप्पट परत करतो. याच भावनेतून जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी ग्रामपंचायत आणि श्री क्षेत्र सोहमगड येथे आज एक आगळावेगळा हरित यज्ञ पार पडला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचे औचित्य साधून राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीना सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या शुभहस्ते वृक्षलागवड करून या पवित्र कार्याचा श्रीगणेशा करण्यात आला. दातृत्वाला सलाम, लोकसहभागाचा आदर्श. गावाचा विकास करायचा असेल तर केवळ शासनाकडे न बघता आपणही खारीचा वाटा उचलला पाहिजे, हे कुऱ्हाडीचे सुपुत्र उद्धव राखमाजी घुगे यांनी सिद्ध करून दाखवले. त्यांनी स्वतःच्या खर्चातून आणि ग्रामस्थांच्या मदतीने शेकडो रोपे उपलब्ध करून देत पर्यावरण संवर्धनाचा वसा घेतला. त्यांच्या या निस्वार्थ कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तरुणांचे हात राबले, माळरान बहरले. नुसती झाडे लावून चालत नाही, तर ती जगवण्यासाठी घाम गाळावा लागतो. कुऱ्हाडीच्या युवा शक्तीने आज हेच करून दाखवले. भर उन्हात खड्डे खोदून आणि माती कालवून या तरुणांनी श्रमदानाचा एक नवीन आदर्श निर्माण केला. सरपंच सौ रामकोर गोविंद राठोड, समन्वय समितीचे संतोष राठोड यांच्यासह राहुल वावळे, माधव राठोड, खुशाल घुगे आणि त्यांच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी केलेले हे श्रमदान उद्याच्या हिरव्यागार कुऱ्हाडीची नांदी ठरली आहे. सोहमगड परिसर आता हिरवाईने नटणार असून कुऱ्हाडी ग्रामस्थांची ही एकजूट जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरली आहे. कुऱ्हाडी ग्रामपंचायतीचा इको फ्रेंडली संकल्प, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते भव्य वृक्षारोपण. लोकसहभागातून उभे राहिले हरित कुऱ्हाडी अभियान. युवकांच्या श्रमदानाने सोहमगड परिसर गजबजला. जिंतूर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि गावाला प्रदूषणमुक्त करण्यासाठी कुऱ्हाडी ग्रामपंचायतीने उचललेले पाऊल कौतुकास्पद आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत आज श्री क्षेत्र सोहमगड येथे आयोजित भव्य वृक्षलागवड मोहिमेचे उद्घाटन राज्याच्या राज्यमंत्री ना सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना नामदार मेघनाताई म्हणाल्या की स्टार कुऱ्हाडी ग्रामस्थांनी आणि विशेषतः तरुणांनी पर्यावरणाप्रती दाखवलेली ही सजगता वाखाणण्याजोगी आहे. अशा उपक्रमातूनच समृद्ध गावाची निर्मिती होते. विशेष योगदान. गावाचे सुपुत्र उद्धव घुगे यांनी या अभियानासाठी विशेष पुढाकार घेत लोकवर्गणी व स्वखर्चातून रोपे उपलब्ध करून दिली. या तरुण शिलेदारांचे श्रमदान सरपंच सौ रामकोर राठोड व संतोष राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल वावळे, माधव राठोड, खुशाल घुगे, मारुती राठोड, अजित आडे, मनोज राठोड, सचिन जाधव, अचित घुगे, रितेश राठोड, अभिषेक राठोड, संतोष राठोड, पुंडलिक चव्हाण, दिनेश चव्हाण, गणेश चव्हाण, शुभम चव्हाण, बाळू राठोड व सचिन राठोड या तरुणांनी प्रत्यक्ष श्रमदान केले.